राजकीयदृष्ट्या अधिक जागरूक असलेला तालुका म्हणून ओळख असलेल्या करमाळा तालुक्यातून आता आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार अशी तयारी भावी आमदारांकडून सुरू झालेली आहे. सध्याची परिस्थिती पाहिली तर वेगवेगळ्या प्रकारे आता सामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या भावी आमदारांकडून सुरू असल्याचंही दिसून येत आहे. वेगवेगळे मेळावे असतील किंवा तालुक्यातील काही समस्या असतील, त्या समस्यांचा आधार घेऊन आता ही नेते मंडळी जनतेपर्यंत पोहोचू लागलेली आहे. एकूणच सध्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने या नेते मंडळींकडून हालचालींना जोर आल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच गेल्या आठवडाभराचा जर विचार केला तर सातत्याने वेगवेगळी निवेदने नेते मंडळींकडून सादर केली जात आहेत किंवा जनतेच्या विकासाच्या संलग्न असणाऱ्या अशा बाबींची मागणी आता शासन प्रशासनाकडे निवेदनाद्वारे त्यांच्या वतीने केली जात आहे. एकूणच सध्या अशा प्रकारच्या घडामोडींना मोठा वेग आल्याचे चित्र करमाळा तालुक्यामध्ये दिसून येत आहे. सध्याची स्थिती पाहिली तर आता उमेदवार ज्या इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या हालचाली जर आपण पाहिल्या तर कोण कोण या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणार आहेत किंवा कोणी तशी जाहीरपणे इच्छा व्यक्त केलेली आहे त्या संदर्भातील माहिती आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि आपल्याला विनंती आहे की आपण अद्यापही Khabar Marathi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. करमाळा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार असणारे संजयमामा शिंदे हे पुन्हा एकदा विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरणार हे निश्चितच आहे. तर दुसऱ्या बाजूला आता त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माजी आमदार नारायण पाटील यांचे नाव निश्चित झालेले आहे. नारायण पाटील यांनीही आता विधानसभेची जोरदार अशी तयारी सुरू केलेली आहे. एकूणच विद्यमान आमदार संजयमामा शिंदे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने नारायण पाटील ही लढत आता अटळ आहे. दरम्यान भाजपच्या वतीने लढण्यासाठी आता येथील बागल गटाच्या नेत्या रश्मी बागल याही इच्छुक असल्याचे दिसून आलेले आहे. त्यांनी तशी इच्छाही जाहीरपणे व्यक्त केलेली आहे. एकूणच महायुतीच्या माध्यमातून विधानसभा निवडणूक कशा प्रकारे लढविली जाणार याबाबत अद्यापही वरिष्ठ पातळीवरून काही घोषित झालेले नाही. किंबहुना कोणता पक्ष कोणत्या ठिकाणच्या जागा लढविणार याबाबतही महायुतीतील जे घटक पक्ष आहेत भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीने स्पष्टपणे काही सांगण्यात आलेले नाही. तत्पूर्वीच आता भाजपच्या वतीने रश्मी बागल या करमाळा विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. आणि वरिष्ठ पातळीवर विचार केला तर भाजप महायुती ही संलग्न आहेत आणि या ठिकाणी संजय मामा शिंदे जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे आहेत. म्हणजेच सध्या महायुती म्हणून जर विचार केला तर संजय मामा शिंदे हे निवडणूक लढविणार आहेतच, सोबतच भाजपच्या रश्मी बागल यांनीही जोरदारपणे आगामी विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे. म्हणजेच विद्यमान आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार नारायण पाटील आणि भाजपच्या नेत्या रश्मी बागल या आता विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात असणार हे स्पष्ट झालेले आहे. किंबहुना तशी चित्रे सध्या तरी करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये दिसून येत आहेत. सोबतच माजी आमदार असणारे जयवंतराव जगताप यांनीही आता आपण विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे वक्तव्य गेल्या काही दिवसांपूर्वी केलेले आहे. त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची सोलापूर येथे जाऊन भेट घेतली होती. त्या भेटीनंतर बोलत असताना आपणही काँग्रेसकडून इच्छुक आहोत असे वक्तव्य माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी केलेलं आहे. दरम्यान गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये संजयमामा शिंदे यांना साथ देणारे जयवंतराव जगताप आता येत्या विधानसभा निवडणुकीत स्वतः उभा राहणार असं त्यांनी घोषित केल्यामुळे किंवा एक प्रकारची चर्चा त्यांच्या वक्तव्याने निर्माण झाल्याने आता त्यांचेही नाव विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यामध्ये असणार असे सध्या तरी दिसून येत आहे. प्रत्यक्षात निवडणुकीवेळी कोणते चित्र असेल हे आत्ताच सांगणे काहीसे घाईचे ठरेल. मात्र तयारीचा जर विचार केला तर आता एक एक नाव करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये समोर येत असून ती संख्या आता वाढू लागलेली आहे. एकूणच विद्यमान आमदार संजयमामा शिंदे, माजी आमदार नारायण पाटील, रश्मी बागल, माजी आमदार जयवंतराव जगताप यांची नावे आता विधानसभा निवडणुकीसाठी चर्चेत असतानाच दत्तकला शिक्षण संस्था भिगवणचे संस्थापक अध्यक्ष आणि मूळचे करमाळा तालुक्यातील वाशिंबे या गावचे असणारे रहिवासी प्राध्यापक रामदास झोळ यांनीही निवडणूक लढविल्याचे जाहीर केलेले आहे आणि त्यांचीही तयारी आता सुरू झाल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनच्या वतीने करमाळा तालुक्यामध्ये सामाजिक कार्य करणारे प्राध्यापक रामदास झोळ आता विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार हे स्पष्ट झालेले आहे. किंबहुना त्यांची तशी हालचाली आणि तयारीही आता लपून राहिलेली नाही.
दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख असणारे करमाळा येथील महेश चिवटे यांनीही आगामी विधानसभा निवडणूक लढविण्याची जोरदार अशी तयारी सुरू केलेली आहे. महेश चिवटे हे मुख्यमंत्र्यांचे अतिशय विश्वासू असणारे मंगेश चिवटे यांचे थोरले बंधू आहेत. त्यांनी आता करमाळा विधानसभा निवडणूक लढविणार असा निर्धार केलेला असून तशी वक्तव्यही त्यांनी केलेली आहेत. दरम्यान महायुती म्हणून जरी निवडणूक लढविली गेली तरी करमाळा विधानसभेची जागा ही शिवसेना शिंदे गटाला मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला असून त्या पार्श्वभूमीवरच त्यांनीही तयारी सुरू केलेली आहे. आगामी काळामध्ये करमाळा विधानसभा निवडणूक लढविणाऱ्या इच्छुकांची संख्या अर्थातच भावी आमदारांची संख्या वाढण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मात्र प्रत्यक्षात या ठिकाणची लढती कशी होतील याबाबत आपल्याला समजण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान महाविकास आघाडी आणि महायुती, महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस आहे यांच्यापैकी येथील जागा नेमकी कोणाला जाणार याची जाहीर अशी स्पष्टीकरण अद्यापही महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आलेले नाही. मात्र या ठिकाणच्या जागी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माजी आमदार नारायण पाटील यांचे नाव घोषित झालेले आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीमधील भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट या तिघांपैकी करमाळा विधानसभेची जागा नेमकी कोणाला जाणार याबाबत ही अद्यापही जाहीर स्पष्टीकरण महायुतीच्या माध्यमातून देण्यात आलेले नाही. मात्र या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे विद्यमान आमदार संजयमामा शिंदे आणि भाजपच्या नेत्या रश्मी बागल यांनी या निवडणुकीची जोरदारपणे तयारी सुरू केलेली आहे. सोबतच शिवसेना शिंदे गटाचे महेश चिवटे यांनीही ही निवडणूक लढवायचा निर्धार करून तशी तयारी सुरू केलेली आहे. एकूणच आगामी काळामध्ये महाविकास आघाडी महायुती यांच्यामध्ये विधानसभेचा मुकाबला या ठिकाणी कशा प्रकारे होणार, या करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये एखाद्या उमेदवाराचे नाव घोषित झाल्यानंतर बंडखोरी होणार काय किंवा आणखी काही नावे या ठिकाणी वाढू शकतील काय याबाबत आपल्याला काही काळ वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतरच या गोष्टी समोर येणार आहेत. दरम्यान करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू असलेली नेते मंडळींच्या हालचाली, विकास कामांच्या चाललेल्या चर्चा याबाबत आपलं काय वाटते आणि करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमके कोणकोणते उमेदवार प्रत्यक्ष रिंगणात असतील आणि सोबतच या ठिकाणची अंतिम फाईट नेमकी कोणत्या दोन उमेदवारांमध्ये होईल याबाबत तुमची नेमकी मते काय आहेत ते कमेंट करून नोंदवा.